आजकाल डिजिटल स्कॅमच्या तक्रारी वाढत आहेत. अशातच दक्षिण मुंबईतील एका वृद्ध महिलेसोबत डिजिटल स्कॅम घडला आहे. या डिजिटल स्कॅममार्फत तिला तब्बल वीस कोटी रुपयांचा गंडा घातला गेला आहे. दोन पुरुषांनी दक्षिण मुंबईतील शहाऐंशी वर्षीय वृद्ध महिलेशी पोलीस अधिकारी असल्याचं भासवून संपर्क साधला. तिला असं धमकावलं की मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तिच्या आधार कार्डचा गैरवापर झाला आहे. ही केस मिटवण्यासाठी तिला वेगवेगळ्या बँक अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करायला सांगितले. या प्रकरणातील आरोपींची ओळख पटली असून शायन जलील वय वर्ष वीस आणि राजिक आझम अशी त्यांची नावे आहेत. पोलिसांनी या आरोपींना अटक केली आहे. तुमच्यासोबतही असे मनी लॉन्ड्रिंग गुन्हे होण्यापासून वाचवण्यासाठी आपल्यासोबत होणाऱ्या संशयास्पद व्यवहारांची तक्रार करा. आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकता ठेवा. आपली गोपनीय माहिती कुणालाही सांगू नका. अनोळखी फोन नंबरवरून आपले नातेवाईक आजारी आहेत किंवा त्यांना अटक झाली आहे असे फोन आल्यास ही तक्रार Maharashtra cyber crime helpline number एक नऊ चार पाचला संपर्क करा.